जय हिंद. नमस्ते प्राध्यापक मित्रांनो, S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक Akshay Bale या व्हिडिओमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत करतो. जे विद्यार्थी सॉरी जे प्राध्यापक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित आहे, विविध महाविद्यालयामध्ये ते टीचिंग करण्याचं काम करत आहे, ज्यांच्याकडे एस पी पी यूची टीचिंग प्रोफाईल आहे आणि टीचिंग प्रोफाईलमध्ये त्यांचं नाव आहे, तर त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांनी कृपया हे काम लवकरात लवकर करावं. सो टीचिंग फॅकल्टीसाठी एक ॲक्शन रिक्वायर आहे, ज्यामध्ये तुमचं फॅकल्टी व्हेरिफिकेशन आणि स्टेटस अपडेट करण्याचं काम विद्यापीठाने एका मेलद्वारे तुम्हाला कळवलेलं आहे. तर आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एस पी पी यू मार्फत B C U D online notification service या नावाने तुम्हाला action required faculty verification and status update या नावाने तुम्हाला एक मेल आलेला असेल. जो मेल I D तुमच्या टीचर प्रोफाईल आहे त्या मेल I डीवरती हा मेल आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की greeting from the Savitribai Phule Pune University to ensure the accuracy and completeness of the faculty record in the university system, we are currently undertaking a faculty verification and status update exercise. So we request all teacher to log in into S P P U portal and complete the teacher verification question, which include the confirmation of your current employment status, university college affiliation, approval status, teaching engagement and any recent changes in employment status. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहे, अपडेट करायच्या आहे. नेमकी या अपडेट कशा करायच्या हेच आपण पुढच्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. If you have not yet submitted this detail, so please log into your teacher account and complete the verification at the earliest. So this information is essential for maintaining up-to-date record and for all future academic and administrative process सांगितलंय. म्हणजे विद्यापीठाच्या जे काही पुढच्या भविष्यातील काही महत्त्वाच्या योजना असतील, अप टू डेट रेकॉर्ड त्यांना जे काही पाहिजे असेल त्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे बिनचूक पद्धतीने ही माहिती द्यायची आहे. Please note that the incomplete or outdated records may be impact access to a certain university services and approvals. म्हणजे आत्ताचं जे काही तुम्ही इथं इनकम्प्लीट रेकॉर्ड ठेवलं किंवा तुम्ही जर का अपडेट केलं नाही दिलेल्या टाइम स्पॅनमध्ये, इथे काही त्यांनी टाइम दिलेला नाही आहे, बट लवकरात लवकर अपडेट करा अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहे. आणि जर का तुम्हाला अपडेट करण्यामध्ये काही टेक्निकल असिस्टंट पाहिजे नसेल, काही क्युरी निर्माण झाली, तर तुम्ही कॉलेजच्या वेबमेलवरून teacher support at the rate pan dot unipune dot A C dot in यावर काय करा, मेल करा. We appreciate your cooperation and timely response असा त्यांनी मेल केलेला आहे. मग आता हे कशा पद्धतीने फॅकल्टीची जी काही माहिती आहे ती व्हेरिफिकेशन आणि अपडेट करायची, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जावं लागेल. तिथं बी ओ डी म्हणून दिलेलं आहे, त्या बी ओ डी ऑनलाईनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन बटन दिसेल, या लॉग इन बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुमचा युजर नेम आणि पासवर्ड असेल जो टीचर प्रोफाईलचा, तो तुम्ही काय करा, लॉग इन करा. जर प्रोफाईलचा पासवर्ड माहीत नसेल तर इथे तुम्हाला teacher format sorry teacher forget password दिलेला असेल, त्यावरती तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही युजर नेम पासवर्ड टाकताल तर या पद्धतीने तुम्हाला मोबाईलला एक ओ टी पी येईल, जो ओ टी पी तुमच्या रजिस्टर मेल I डीवर येणार, सॉरी मोबाईल नंबरवर येणार आहे. जो मोबाईल नंबर तुमच्या टीचर प्रोफाईल ॲड आहे त्या मोबाईल नंबरला तो ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो सहा डिजिटचा ओ टी पी टाकायचा, इथे व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. ओ टी पी केल्यानंतर तिथं ओ टी पी सक्सेसफुल येईल, इथं ओके बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला लगेच ओपन केल्याबरोबर या पद्धतीचे टोटल पाच प्रश्न तुम्हाला दिसून येणार आहे. पहिला प्रश्न आहे, are you currently working as a teacher oblique faculty member? तुम्ही आता पुणे विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयात किंवा पुणे विद्यापीठाच्या काही विभागामध्ये टीचर म्हणून तुम्ही कार्यान्वित आहेत का? तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. शक्यतो इथं येसच उत्तर येणार आहे. Then are you presently affiliated with S P P U or any its affiliated college? तुम्ही आता एस पी पी यूच्या विभागामध्ये किंवा अफिलेटेड कॉलेजमध्ये प्रेझेंटली वर्किंग आहात का? सो इथे पण येस येणार आहे. So do you hold permanent or temporary approval from the university? या ठिकाणी तुमचं जर का पुणे विद्यापीठाकडून अप्रुव्हल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर are you currently teaching any active courses or academic program? तुम्ही एखाद्या टीचिंग कोर्सला तुम्ही टीचिंग किंवा अकॅडमिक कोर्सला ऍक्टिव्ह आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. Has there has been a changes in your employment status in the last academic year? तुम्ही पाठीमागच्या वर्षी काही तुमचा अकॅडमिक स्टेटस चेंज केलेला आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. बघा या पद्धतीने उत्तरं भरलेले आहेत. सगळ्यात शेवटी तुम्हाला सबमिट म्हणून बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला मेसेज येईल, your record has been save successfully. So एवढ्या पद्धतीने तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर प्राध्यापक मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही पुणे विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या सर्व महाविद्यालयातील प्राध्यापकांनी faculty verification and status update हे काम महत्त्वाचं करून टाका, अन्यथा आपल्याला पुणे विद्यापीठाच्या काही महत्त्वाच्या अकॅडमिक अँड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिलेटेड जे काही कामकाज आहे त्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. सो तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.